विधानसभा निवडणुकीत जागा वाटपाची चर्चा वीस दिवस चालली, यात काही षडयंत्र होतं का? जागा वाटपाचा तिढा दोन दिवसात संपला असता तर अठरा दिवस आम्हाला प्रचारासाठी मिळाले असते. जागा वाटपात इतका वेळ वाया घालवला, काही प्लॅनिंग होतं का? बैठक अकरा वाजता असायची आणि अनेक नेते उशिरा दोन वाजता यायचे. वीस दिवस घोळ चालला, त्यामुळे निवडणुकांमध्ये फटका बसला. वीस दिवस जागा वाटपात वेळ घालवण्यात काही षडयंत्र होतं का, असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी केलाय.
हो, जागा वाटप करताना उशीर झाला, त्याच्यामुळे विधानसभेत फटका बसला असं वाटतंय का?
नाही, विधानसभेला फटका बसण्याचे अनेक कारणं असले तरी हे पण कारण नक्कीच आहे. वीस दिवस आम्ही जागेंचा घोळ ठेवला. नाना पटोले आणि संजय राऊत हे दोन प्रमुख नेते त्या ठिकाणी होते, त्यामध्ये आम्हीही होतो. परंतु जागा वाटपाचा तिढा जर दोन दिवसात संपला असता तर अठरा दिवस आम्हाला प्रचारासाठी आणि प्लॅनिंगसाठी उपयोगी पडले असते. आम्ही कुठलंही प्लॅनिंग करू शकलो नाही, आम्हाला कुठलंही प्लॅनिंग करता आलं नाही. आम्हाला निवडणुकीसाठी तीनही पक्षाला संयुक्त कार्यक्रम आखता आला नाही. हे अनेक कारणं झाली. त्यामुळं मला वाटतं हे एक मुख्य कारण आहे की जागा वाटपांचा घोळ आणि घालवलेला वेळ याचाही फटका नक्की बसलेला आहे.
हो, शं याच्यात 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 हा हे थांबणार आहे, याच्यात शंका येत आहे का काय असं वाटतंय का ह्या सगळ्या जागा वाटपाच्या याच्यात?
औरंगाबाद औरंगाबाद हाय.
नाही, मी म्हणतो ना, खरं म्हणजे कदाचित प्लॅनिंग आहे का, इतका वाढवलेला, इतके जो वेळ वाया घालवला. बैठकीची वेळ अकरा वाजता यायचं दोन वाजता, अनेक नेते उशिरा येत होते, त्यामध्ये मी कोणाचं नाव घेणार नाही. आणि यामुळं हा बैठकांचा वेळ लांबत गेला. एक एका जागेवरून वारंवार वारंवार त्याच त्या गोष्टी होत गेल्या. कदाचित महाराष्ट्रामध्ये ही जर महाविकास आघाडीची जागेचा घोळ दोन दिवसात संपला असता तर आम्हाला, कारण वीस दिवस या जागा वाटपामध्ये आमचे पूर्ण गेले, तर आम्हाला त्याचा नक्की फायदा झाला असता. परंतु यामध्ये वेळ घालवण्यामध्ये कुठं काही षडयंत्र प्लॅनिंग होतं का अशी शंका घेण्यासाठी घेण्यास हरकत नाही.
लोकसभेच्या निवडणुकीत आमचा ऍक्सिडेंट झाला, ज्या चुका केल्या होत्या त्या सुधारल्या आणि जनतेपर्यंत गेलो. जनतेला सांगितलं डबल इंजिन सरकार महाराष्ट्राचा विकास करू शकतो. जनतेने मान्य केलं, जनता आमच्या सोबत आहे. महाविकास आघाडी आपापसातल्या वादात पेटलेत. पवारांनी मान्य केलं, बरं झालं. ईव्हीएम आणि मशीनवर दोष द्यायचे, त्यांनी थोडा अभ्यास केला, अजून थोडा अभ्यास करायची गरज आहे, असा टोला चंद्रशेखर बावनकुळे यांनी लगावलाय. त्याचबरोबर कुठल्याही नेत्यांचा प्रवेश घेताना स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन पक्षप्रवेश केला जाईल. महायुतीत कुठलाही तणाव निर्माण होणार नाही. महायुती महत्वाची आहे. नेतृत्वाला विश्वासात घेऊन पक्षप्रवेश घेतला जाईल. महायुती महाराष्ट्र विजन घेऊन पुढे जाऊ, असा विश्वासही चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे.
महायुतीमध्ये कुठलाही मनमुटाव तयार होणार नाही याची काळजी आम्ही पक्षप्रवेश घेताना करणार आहोत. आमची महायुती महत्वाची आहे, त्यामुळे महायुतीला विश्वास घ्यायचा आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक आमच्या नेतृत्वाला विचारात घेऊनच पक्षप्रवेश होणार आहे.
सर, मविआत मविआत जागा वाटपावरून मविआत जागा वाटपावरून घोळ झाले, विजय वडेट्टीवार असं म्हणाले.
सर, शरद पवार कुठेतरी मित्र पक्षांवर महाविकास आघाडी शरद पवारांनी नाराजगी व्यक्त केली आहे.
बरोबर?
मित्र पक्षांवर त्यांच्या शिवसेना आणि काँग्रेसवर नाराजगी व्यक्त केली.
हा,
कुठे समन्वय त्यांच्यामध्ये नाहीये. स्वतः शरद पवार नाराजगी व्यक्त करतायत.
आणि वि- विजय वडेट्टीवार सुद्धा म्हणाले की मविआत जागा वाटपाचा जो घोळ झाला त्यामुळे हा सगळा अ, प- पराभवाचा फटका बसला.
हे बरं झालं त्यांनी मान्य करून टाकलं. कालपर्यंत ते मशीनवर दोष द्यायचे, ईव्हीएम वर दोष द्यायचे, आता वस्तुस्थिती स्थितीवर आले आहे. त्यांनी आता थोडा अभ्यास केला दिसतो, अजून त्यांना अभ्यास करायची गरज आहे आणि त्यांनी अभ्यास करून काय चुकलं याचं आकलन जर योग्य केलं तर तुम्ही ती गाडी पटरीवर येऊ शकते. जसं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा ऍक्सिडेंट झाला, आम्ही काही चुका केल्या होत्या, त्या चुका आम्ही दुरुस्त केल्या, आम्ही जनतेपर्यंत गेलो, घर चलो अभियान केले, जनतेला विश्वासात घेतलं, जनतेला सांगितलं की डबल इंजिन सरकारच महाराष्ट्राला विकासाकडे नेऊ शकतं. जनतेने आमचं म्हणणं ऐकलं आणि महायुतीला प्रचंड बहुमत दिलं. जनता ही यावेळेस कन्व्हिन्स झाली. खरं तर कन्फ्युजनचं राजकारण महाविकास आघाडीने केलं म्हणून लोकसभेला त्यांना मतदान मिळालं. आता जनतेला आम्ही कन्व्हिन्स केलं, आता आमच्या बाजूने जनता आली आहे. आता महाविकास आघाडी मात्र आपसातल्या वादामध्ये पेटलेली आहे. त्यांचं व्हिजन नाही आहे, विकासाचं व्हिजन नाही आहे, लाथाड्या सुरू झालेल्या आहे. आणि पुढच्या काळामध्ये आमची महायुती आणि आमचं महाराष्ट्राच्या विकासाचं व्हिजन हे आम्ही प्रभावीपणे काम करू आणि विकसित महाराष्ट्राचा संकल्प पूर्ण करू. पण महाविकास आघाडी मात्र आता खऱ्या अर्थाने वस्तुस्थितीवर लक्ष द्यायला सुरुवात केली आहे, हे चांगलं आहे.
पालकमंत्री पदावर सगळेच दावा करत असतील. सगळ्यांचं म्हणणं आहे की पालकमंत्री पद आमच्याकडे असावं. मागच्या वेळी मंत्री उदय सामंत यांच्याकडे पालकमंत्री पद होते, यावेळी माझ्याकडे यावं असं सर्वांना वाटतं, असं मत भरत गोगावले यांनी व्यक्त केलंय.
दावा तसे आणि बरेचसे करत असतील, परंतु ह्यावेळेला <clears throat> सगळ्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडं असावं ते पालकमंत्रीपद, कारण मागच्या वेळेला उदय सामंतांकडं होतं आणि ह्या वेळेला भरत शेटकडं यावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि ते होईल असं आम्हाला वाटतं.
बीड प्रकरण आणि धनंजय मुंडे राजीनामा हे प्रकरण सीआयडी हाताळतंय. या प्रकरणाला राजकीय स्वरूप देणार नाही. अनेकांनी स्वतःहून राजीनामे दिलेत, हे कोण लागून गेलेत? मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यायला हवा. या लोकांनी महाराष्ट्र नासवलाय, तात्काळ त्यांचा राजीनामा घ्यायला हवा होता. अशा मंत्र्यांची नावं घ्यायला देखील मला लाज वाटते. देवेंद्र फडणवीस जरी बोलत असले, पोलीस तपास करीत आहेत, यावर आमचा विश्वास नाही, असं मत भाई जगताप यांनी व्यक्त केलंय.
नाही, आता असं आहे की अ, दुर्दैवाने अ, ते राजकीय प्रकरण आहेच आहे. मी आता त्याच्या बाबतीमध्ये अधिकचं स्पष्ट यासाठी बोलणार नाही, कारण हा प्रकार आता सी आय डीने हाताळलेला आहे. सी आय डी त्याच्यामध्ये हे करते, तपास करत आहे. कालची माहिती अशी होती की त्या हरामखोराचे हे जे आहेत त्याचा आवाजाचे सॅम्पल्स आहेत ते त्यांनी घेण्यासाठी सी आय डी गेले होते. एक गोष्ट मात्र नक्कीच सांगेन, हा एक सराईत गुन्हेगार आहे आणि त्याला जर योग्यरित्या पोलिसांनी, जी महाराष्ट्र पोलिसांकडनं अपेक्षा आहे आमची, कारण एक दोन नव्हे कमीत कमी अडतीस ते चाळीस खुनांमध्ये हा माणूस डायरेक्टली इनडायरेक्टली इन्व्हॉल्व आहे असं तिथले लोक म्हणतात आहेत. मला मुंबईत राहून हे नाही सांगता येणार, पण माझी स माझी चर्चा सुरू आहे काही लोकांवर, मला त्याला राजकीय स्वरूप अजिबात द्यायचं नाही. परंतु मला मोठं आश्चर्य वाटतंय, देवेंद्र फडणवीस माझे चांगले मित्र राहिले फार पूर्वीपासून, जेव्हा अगदी आम्ही एकत्र जेव्हा एकत्र म्हणजे मी काँग्रेसमध्ये आणि ते भाजपामध्ये, एकत्र म्हणजे तशा अर्थाने नव्हे, पण एक सुशिक्षित एक चांगल्या स्वभावाचा माणूस गेल्या ह्या हे सरकार अगोदर पाच वर्ष होतं तेव्हासुद्धा आणि आतासुद्धा त्यांची वागणूक ही अशी कशी असू शकते याचा मला मोठा आश्चर्य. हे मी सभागृहातही बोललोय की त्यांच्याकडनं अपेक्षा अशी होती की अशा पद्धतीने, अहो आमच्या ब अंतुलेने राजीनामा दिलाय, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलाय, हा कोण लागला आणि तो मुख्यमंत्र्यांनी घ्यायला हवा. अनेक अंतुले हे मोठं नाव सांगितलं, आपल्या रायगडचं सगळ्यांचा अभिमान, स्वाभिमान,
संभाजी निलंगेकर,
अनेक आहेत, अनेक आहेत.
मनोहर जोशी पण सगळे.
मनोहर जोशींनी, म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की या महाराष्ट्रामधल्या हा महाराष्ट्र नासवला यांनी. वैचारिक जो शाहू फुले आंबेडकरांचा माझा महाराष्ट्र ज्याचा अख्ख्या देशाभरामध्ये दबदबा होता तो साप नष्ट झालेला आहे. आणि त्यांच्याकडनं अपेक्षा अशी होती की त्यांनी तात्काळ त्याचा राजीनामा द्यायला पाहिजे, घ्यायला पाहिजे होता. तपासात काय निर्माण होतं त्यानंतर परत तुम्ही वाढवा, कोणी सांगितलं. परंतु ज्या पद्धतीने त्यांना पाठीशी घालण्याचा जे प्रयत्न करत आहेत एका मंत्र्याला, त्याचं नावसुद्धा घेण्या इतकं मला ते लाज वाटते. त्याचे ते सगळे आता सोशल मीडियावर सगळी प्रकरणं तुम्ही पाहतायत. मी त्यांच्या त्या प्रायव्हेट ह्याच्यामध्ये जाणार नाही किंवा वैयक्तिक मी त्याच्या आयुष्यामध्ये जाणार नाही. पण हा जर माज असेल की कुठल्याही याला सरपंचाला मारलं, निवडून आलेला माणूस आहे तो, आणि त्याचं काही ना काहीतरी प्रकरण इकडे तिकडे दाखवून तुम्ही करताय, तपास करू द्या ना, पोलिसांना काढू द्या ना त्यातलं काय सत्य आहे ते, त्यानंतर परत तुम्ही मंत्री व्हा, आणखीन काय व्हायचं व्हा. पण न देवेंद्र फडणवीस, मी पत्र लिहिलेलंच आहे, मी हाऊसमध्ये याच्यामध्ये नागपूरच्या अधिवेशनामध्ये आणि त्याने आश्वासित केलं होतं. ॲक्च्युली हा ह्याची जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला त्याने आश्वासित केलं, कारण ती दोन प्रकरणं, एक त्या ब याचं या याच्यासाठी
आंदोलनामध्ये का?
आंदोलनामध्ये, हे याचं आंदोलन म्हणजे आंदोलन आपण दररोज बघतो सगळी, परंतु हे आंदोलन याचं होतं आपल्या देशाची घटना, त्या घटनेच्या संबंधात घटना अबाधित राहावी यासाठीचं असलेलं ते आंदोलन. आणि पोलिसांनी ज्या पद्धतीने मारलं, आणि तुम्हाला माहिती असेल पोलिसांनी तिथे फार मखलाशी केली होती. पहिला पोस्टमार्टम जेव्हा केला त्यावेळेला तो त्याला काहीतरी हृदयविकार झाला अशी बातम्यासुद्धा आल्या, तुम्ही बघितल्या असाल. परंतु लोकं जमली, जनता जमल्याने जनतेच्या समोर जेव्हा तिथे पोस्टमार्टम झालं त्याच्यामध्ये पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला हे जाहीर झालं. म्हणजे इतकं टोकाला जाऊन आणि तरीसुद्धा जर समजा देवेंद्र फडणवीस असं म्हणत असतील की पोलीस योग्यरित्या हे करत आहेत, तर आमचा त्याच्यावर विश्वास नाही.
लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्या पत्नी अमिता बिर्ला यांनी विठ्ठल रुक्मिणीचं मनोभावे दर्शन घेतलंय. अमिता बिर्ला या प्रथमच विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी पंढरपूरला आल्या होत्या. आपले पती ओम बिर्ला आणि देशाचे शीर्ष नेतृत्वाला चांगले आरोग्य आणि अजून चांगलं काम करण्यासाठी सद्बुद्धी मिळावी अशी प्रार्थना अमिता बिर्ला यांनी विठ्ठल चरणी केली आहे. ओम बिर्ला हे चांगलं काम करतात म्हणूनच त्यांना दुसऱ्यांदा सभापती पदाची संधी मिळाली असाही विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. विठ्ठलाला जे मागेल ते मिळतं यासाठी हा देव प्रसिद्ध असल्याने त्याच्या दर्शनासाठी पंढरपूरला आल्याचं त्यांनी सांगितलंय. कुंभमेळ्याचे नियोजन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी चांगल्या पद्धतीनं केलं असून आपल्या देशात एका निरोपावर लाखो भाविक एकत्र येत असतात, त्यामुळे यावेळीही कुंभमेळा चांगला होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
देश के लिए और हमारे शीर्ष नेतृत्व के लिए भगवान उनको इसी तरह स्वस्थ रखे, सद्बुद्धि प्रदान करे और देश हमारा प्रगति करता रहे और हमारे आम व्यक्ति का जीवन ऊंचा उठे, सब प्रसन्न रहे, सबके जीवन में खुशहाली आए. ये पांडुरंगा तो हैं ही, इसके लिए जाने जाते हैं. एक एक भक्त के लिए उन्होंने यहाँ पर पूरी स्थापित हो गए. तो ऐसे हम पांडुरंगा के चरणों में यही मांगा है कि हमारे देश का शीर्ष नेतृत्व ऐसा ही बलशाली रहे, स्वस्थ रहे और इतना इतना निर्णायक रहे कि देश की गति और देश की दिशा दोनों बदलने में सहायक हो.
कम कम ऐसी हस्ती है जिन्हें दोबारा लोकसभा रूप अध्यक्ष रूप में काम करने का मौका मिला है.
जी.
ओम जी को वो सौभाग्य प्राप्त हुआ है. क्या विशेष आपका रिएक्शन है?
Om Birla ji का खुद का इतना बड़ा व्यक्तित्व है कि वो जहाँ भी जाते हैं उसको शुरू से उनका एक एक जीवन में लक्ष्य रहा कि जो भी करो एकदम पूरा फिट करो, पूरा इतना अच्छा कार्य करो कि लोग तुम्हें तुम्हारे कार्य की वजह से तुम्हें याद रखें। और इसीलिए उन्होंने अपना तन मन धन, अपना पूरी शक्ति जो जितनी उनके अंदर कार्यशैली की निपुणता थी उन्होंने पूरी लगा दी और यही सबको पसंद आई और यही मोदी जी ने उनको फिर से मौका दिया और भगवान की कृपा रही, इसीलिए ये सब कुछ संभव हो पाया है।
आगे चलकर राजनीति में आने का कोई विचार है क्या आपका?
किसका?
आपका?
मेरे मैं भगवान की राजनीति में हूँ, <laughs> भगवान के साथ हूँ।
ये हम उनकी उनकी मित्र मंडली है, हम हम सब साथ जाते हैं भगवान के लिए.
महाकुंभ है, करोड़ों श्रद्धालु आ रहे हैं उत्तर प्रदेश के प्रयागराज में और पूरी व्यवस्था हो गई है. ये धर्म का विजय है जो अभी.
हाँ, ये बिल्कुल हमारा जब बहुत पहले का मुझे एक याद है कि यहाँ भारत के लोग कैसे जोड़े जाते हैं, तो कहा कि सिर्फ एक ही निकालो एक दस रुपए का इश्तेहार कि बाहर यहाँ कुंभ लगने वाला है और सारे भारत के लोग एक जगह इकट्ठे हो जाएंगे। तो हमारी भारत की महानता है, ये हमारी भारत का सनातन धर्म की संस्कृति युग युगांतर तक चली आएगी, ये तो कोई इसको रोक सकता है। योगी जी का बहुत अच्छा वहाँ का प्रतिनिधित्व है, वो बहुत अच्छी तरह से संभाल रहे हैं, पूरी निष्ठा और पूरी दृष्टा से काम कर रहे हैं। तो हम सब लोग बहुत सौभाग्यशाली हैं, हम सब कैसे देश के इतने महान नायकों के साथ हम सबका जीवन जुड़ा हुआ है। Thank you very much.